हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे दोडक्याची भाजी. अगदी पारंपरिक पद्धतीने ही भाजी बनवणार आहोत आपण. आणि ही भाजी बनवण्यासाठी अतिशय कमी साहित्य लागतं आणि पटकन बनते. उन्हाळ्यामध्ये जसं की आपण शरीराला पाण्याची आवश्यकता असते, त्यामुळे कसे आपण ताक, ज्यूस हे सर्व पित असतो किंवा जे वॉटर रिच फूड असतात ते खात असतो, फ्रूट जे असतात ते, जसं की वॉटरमेलन आहे, मस्कमेलन आहे, असे सगळे खात असतो. त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. त्याच पद्धतीने भाज्या पण काही ज्या असतात ना त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्या पण आपल्याला फायदेशीर ठरतात उन्हाळ्यामध्ये खाल्ल्या तर. जसं दुधी भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, जसं की आपण काकडी पण खातो ना, कारण त्याच्यामध्ये भरपूर पाणी असतं. तसंच दोडका पण ही अशी भाजी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. तर ही भाजी उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर आपण लगेच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी तर एक मोठ्या साईजचा दोडका घेतलेला आहे मी इथे. तर ह्याच्यावरच्या ज्या ह्या शिरा असतात ना, ह्या सगळ्या आपण काढून घेणार आहोत. तर ह्याच्या शिरा आपण काढून घेतलेल्या आहेत. ज्या अशा वरती आलेल्या असतात ना त्या काढलेल्या आहेत आणि जे मधलं आहे ते ठेवलेलं आहे. हवं असेल तर हे सुद्धा काढू शकतो, पण खूप साल वेस्ट जाईल म्हणून मी फक्त ज्या वरती उभ्या असतात त्या कशा खाताना जरा कचकच लागतात म्हणून तेवढ्याच काढल्या. आणि आता ह्याला चिरून घेऊया आपण. आणि ह्याला कसं आपण आवडीनुसार कापू शकतो, म्हणजे तुम्हाला जसं आवडतं ना त्या साईजचे आपण पीसेस करू शकतो. तर मी थोडंसं बारीक साईजने कापून घेणार आहे, बारीक साईजचे. आणि ह्याला कापल्यानंतर ना लगेच पाण्यामध्ये ठेवायचे म्हणून, नाहीतर हे काळे पडतात. तुम्ही अगदी बारीक कापून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर बटाट्यासारखा असं मोठ्या साईजचा पण कापू शकतो, काय प्रॉब्लेम नाही आहे. आपण हा दोडका चिरून घेतलेला आहे सर्व, आपण पाण्यामध्ये ठेवून घेऊया बाकीची तयारी होईपर्यंत. मी एक दोडका घेतलेला आहे, दोन जणांसाठी पुरते ही भाजी. तयारी करून घेणार आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, याच्यामध्ये पाव चमचा जिरे घेतले आहेत, पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या, एक छोटीशी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी भाजून सालं काढून घेतलेले आहेत, आणि चार मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या कमी तिखट आहेत किंवा आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता तुम्ही. आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली. हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, तर हे आपण वाटून घेऊया मिक्सरमधनं. तर हे बघा, आपण मिक्सरमधनं वाटून घेतलं आहे, पाणी न टाकता वाटलं आपण. पल्स मोडवर फिरवून ना हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले. तर आता लगेच फोडणीची तयारी करूया. फोडणी देऊन तर हा चिरून घेतलेला दोडका आपण पाण्यात ठेवला आहे. त्याचबरोबर ना चार चमचे डाळ अर्धा तास आधी भिजत घातलेली, स्वच्छ धुवून तिला भिजत घातलेली चण्याची डाळ आहे ही. याच्या याच्याऐवजी तुम्ही मुगाची डाळ सुद्धा वापरू शकता, पण चण्याच्या डाळीचं कॉम्बिनेशन चांगलं लागतं याच्याबरोबर. आणि एक छोट्या साईजचा टोमॅटो घेतला चिरून.
सर्वात आधी तर आपण पॅनमध्ये एक ते दीड चमचा आवडीनुसार तेल घालूया. त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी मोहरी छान तडतडली की आपण जे वाटण तयार केलेलं ते वाटण घालूया. त्याचबरोबर चिरलेला टमाटो आणि हे सर्व वाटण मिनिटभर छान तेलावर परतून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया आणि चिरलेला दोडका त्यालासुद्धा छान तेलावर परतून घेऊया एक दीड मिनटं. आणि त्यानंतर भिजत घातलेली चण्याची डाळ आहे ती त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि डाळ ॲड केल्यानंतर चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं. ह्याला थोडीशी उकळी येईल. जर तुम्हाला थोडा रस्सा हवा असेल तर त्यामध्ये एखादा प्याला तुम्ही पाणी ॲड करू शकता, पण मला थोडीशी दाटसर हवी आहे आणि दोडक्यामध्ये ऑलरेडी त्याचं पाणी असतं, त्यामुळे मी ह्याच्यात पाणी घालणार नाही आहे. हे बघा, दोडक्याला त्याचंच पाणी सुटलेलं आहे. आता छान आपण गॅस कमी करून झाकण ठेवून ह्याला सहा ते सात मिनटं शिजून घेणार आहोत. तसं मध्ये मध्ये चेक करू शकता तुम्ही. तर आपले सहा ते सात मिनटं झालेली आहेत. चण्याची डाळ तर आपण ऑलरेडी भिजून घेतलेली, त्यामुळे ती शिजलेली आहे. बघा कसा छान टेम्पटिंग दिसतो आपला दोडका. अतिशय कमी साहित्यात आणि टेस्टी अशी रेसिपी आहे आणि कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे. बघा, खूप छान अशी दाटसर आपली भाजी झालेली आहे. तर ह्या उन्हाळ्यामध्ये खायला बेस्ट ऑप्शन आहे ही दोडक्याची भाजी. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. तर ही भाजी घरी नक्की ट्राय करा.
तर मस्त.
तर मस्त अशी दोडक्याची भाजी आपण ही बनवून रेडी झालेली आहे. ही जर भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भाजी बघा कशी मस्त दिसते आपली, एकदम छान अशी दाटसर झालेली आहे. हे बघा, आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकलं नाही आहे अजिबात, हे दोडक्याचं पाणी ते सुटलेलं आहे त्याचं. तर मस्त अशी भाजी रेडी झालेली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय सर्वांना.